बोहरा सेंट्रल स्कूलमध्ये संविधान दिन साजरा. लोकमान्य टिळक शिक्षण संस्था संचालित पारोळा शहरातील एकमेव CBSE बोहरा सेंट्रल स्कूल येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रमाने लिहिलेली राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाला अर्पण केली होती. यानिमित्त हा संविधान दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन श्री सुरेंद्रजी बोहरा सर, डायरेक्टर श्वेता बोहरा, शाळेचे प्राचार्य सौ शोभा सोनी मॅडम, ॲडमिनिस्ट्रेटर वीरेंद्र सखा व उपस्थित शिक्षकवृंद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान प्रास्ताविकेचे पूजन व फुलमाळा अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. भारतीय संविधानाबाबत विद्यार्थ्यांनी नाटिका सादर करून संविधानाचा लोकशाहीत होणारा उपयोग व महत्त्वपूर्ण पटवून दिले. प्राचार्य शोभा सोनी मॅडम यांनी बाबासाहेबांची जीवनशैली, त्यांचे बुद्धिकौशल्य व आपला भारत देश कायदा व सुव्यवस्थेत चालावा यासाठी दिलेली देणगी म्हणजे आपले भारतीय संविधान याबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली व असे आदर्श समोर ठेवून आपल्या शैक्षणिक जीवनात वाटचाल करण्याबाबत देखील त्यांनी मार्गदर्शन केले. संविधान दिनानिमित्त शाळेत घर घर संविधान या अभियानांतर्गत भाषण, वक्तृत्व व लेखन स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले. या प्रसंगी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.